Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप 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 स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे ती आहे बुंदी रायता रेसिपी. अगदी हॉटेलसारखा बुंदी रायता आपण करणार आहोत आणि बुंदीपासून तर रायता बनवेपर्यंत संपूर्ण रेसिपी असणार आहे. अगदी तुम्ही भाताबरोबर खा किंवा पराठ्याबरोबर खा किंवा पोळीबरोबर खा. आणि उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत तर दही आणि बुंदी रायता खाणं अगदी छान. तर ही रेसिपी काय कशी करायची आहे संपूर्ण ती बघणार आहोत आपण. तर बुंदीसाठी सर्वप्रथम आपण तयारी करतोय, तर त्यासाठी मी 3 टेबलस्पून बेसन घेतलाय, त्यात चवीपुरतं मीठ टाकलंय आणि अर्धा टेबलस्पून आपण त्यात तेलाचं मोहन घातलंय. तेलाचं मोहन गरम वगैरे नाही केलं तरी चालेल, अगदी थंड मोहन टाकलं तरी चालेल. आणि आता छान व्यवस्थित फेटून घेणार आहोत आपण हे बेसन. यात कुठलीही गाठ राहता कामा नये, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असं फेटण्याचं नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा व्यवस्थित किंवा जी आपली वरण घुसळण्याची रवी असते त्याने सुद्धा आपण घुसळलं तरी हे छान घुसळलं जातं व्यवस्थित आणि कुठलीही गाठ यात राहत नाही. तर अतिशय पातळसर असं आपल्याला हे करायचं आहे. तर आपण हे मिश्रण पातळसर असं भिजवून घेतलेलं आहे आणि आता कढई ठेवलेली आहे. तर फायनली आपण बुंदी करतोय. तर बुंदी करण्यासाठी अशा प्रकारची जी स्टीलची चाळणी आपल्याकडे असेल तर ती घ्यायची आहे आपल्याला आणि त्यावर बघू शकता किती पातळ बेसन हे आहे. तर ते बेसन आपल्याला टाकायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने आपल्याला पसरवायचं आहे. यामुळे काय होईल की बरोबर त्या जे चाळणीचे छिद्र आहेत गोल गोल, त्यातून गोल गोल बुंदी आपली पडणार आहे आणि ही बुंदी आपली खारी बुंदी तयार होणार आहे. आणि अशा प्रकारे आपण बुंदी तयार करतोय. तर तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण त्यात भरपूर अशी बुंदी टाकून घेतोय आणि चमच्याच्या साहाय्याने फिरवून असे 1 ते 2 घाणे म्हणजे अगदी 3 टेबलस्पून मध्ये आपली भरपूर बुंदी तयार होते. त्यात आपण 2 ते 3 वेळा बुंदी रायता आरामशीर करू शकतो. तर ही जी बुंदी आहे ही छान आता आपण होऊ देऊया याला आणि मग आपण काढून घेणार आहोत. तर कुरकुरीत अशी बुंदी आपली जवळपास रेडी झाली आहे. छान कडक अशी झाली की आपल्याला ती काढून घ्यायची आहे आणि आपण काढून घेतोय. तर ही बुंदी आपली रेडी झालेली आहे आणि आता आपण समोर काय करणार आहोत बघा. तर एक छोटी त्यातलीच थोडी बुंदी आपण काढून घेतली आहे, जेवढी आपल्याला लागणार आहे तेवढी. तर अर्धी वाटी बुंदी काढून घेतली आणि त्यात मी घातलाय पाणी. आणि आता हे पाणी आपण जवळपास 2 ते 3 मिनिटं आपण याला साईडला ठेवून देऊया पाणी घालून. आणि आता आपण समोरची तयारी करूया बुंदी रायता बनवण्याची. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे घट्ट दही. तर 1 वाटी मी दही घेतलेला आहे. तुम्हाला जितका रायता बनवायचा असेल त्या हिशोबाने तुम्ही दही घ्या, जितक्या जणांसाठी बनवायचा असेल. तर 2 ते 3 जणांसाठी एका वाटीमध्ये छान आपला बुंदी रायता बनून जातो. पुन्हा आपल्याला दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि छान त्यात कुठली म्हणजे जे कण असतात दह्याचे ते न राहता छान एक घट्टसर असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं आणि आपण छान घुसळून दही घेतलेलं आहे. असं दही तयार झाल्यावर यात आपण घालणार आहोत ते म्हणजे पिठी साखर. तर आपण 1 टेबलस्पून जवळपास यात पिठी साखर घालणार आहोत. तुम्हाला जास्त गोड बुंदी रायता आवडत असेल तर तुम्ही त्या प्रमाणात घालू शकता. आणि पुन्हा आता घुसळून घेऊया. जर पिठी साखर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साखर सुद्धा यात घालू शकता आणि साखर घातल्यावर आपल्याला पुन्हा साखर विरघळेपर्यंत याला घुसळावं लागणार. आणि आता आपण समोरचे मसाले आपण ॲड करणार आहोत. तर पाव टेबलस्पून आपण टाकतोय यात जिरं पूड, भाजलेलं जे जिरं पूड असते ती आपण जिरेपूड यात घेतलेली आहे. आणि आता आपण घालतोय तो म्हणजे चाट मसाला. अगदी थोडासा चवीपुरता चाट मसाला यात घालायचा आहे. आणि त्यानंतर समोरचे मसाले आपण टाकूया. तर इथे पाव चमचा आपण तिखट टाकून घेतोय. तिखट तुम्हाला आवडतं त्यानुसार तुम्ही घालू शकता, पण अगदी कमी तिखट, कारण याची संमिश्र चव असते, आंबट तिखट गोड, तर त्यामुळे कमी घातलं तरी चालेल. तर पाव चमचा मी इथे तिखट टाकलाय. आणि आता जे घातलंय ते आहे काळं मीठ. काळ्या मिठाने बुंदी रायत्याला खूप छान चव येते, त्यामुळे याच्यात काळं मीठच वापरायचं आणि साधं मीठ अगदी थोडंसं चवीपुरतं आपण घालणार आहोत. तर काळं मीठ सुद्धा आपण यात घालून घेतलाय, पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित घोळून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता यात आपण बाकीचे जे आपले पदार्थ आहेत ते टाकूया. आता आपले जवळपास 2 ते 3 मिनिटं झाले असतील तर आपली जी बुंदी आपण पाण्यात भिजू घातली होती ती आपण निथळून घेऊया आणि पाणी त्याचं साईडला काढून घेऊया. आणि छान बुंदी फुललेली आहे आपली आणि ती बुंदी आता आपण आपल्या रायत्यात मिक्स करणार आहोत. अशी फुललेली बुंदी अगदी छान लागते रायत्यामध्ये आणि छान आता याच्यात मिक्स करून घेऊया आपण. तर बुंदी आपण यात घालून घेतलेली आहे, पाणी त्याचं साईडला काढून घ्यायचं आहे आणि बुंदी सुद्धा, आणि थोडीशी आपण टाकणार आहोत यात ती म्हणजे कोथिंबीर, आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया याला. तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीचा म्हणजे लाल कलर नसलेला जर बुंदी रायता हवा असेल तर तुम्ही लाल तिखट ऐवजी हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकली तर तुमचा बुंदी रायत्याचा कलर जो आहे तो अगदी लाल होणार नाही आणि तो छान दिसेल. आणि सोबतच जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर पुदिन्याची पानं कुटून सुद्धा तुम्ही यात घालू शकता. आणि मस्त असा बुंदी रायता आपला पराठ्याबरोबर, भाताबरोबर आणि पोळीबरोबर खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्हाला जर का हा बुंदी रायता आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.